नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. राज्यात 2019 पासून 2024 पर्यंत महाविकास आघाडीचे सरकार होते. त्यावेळी 3 रुपये न देणाऱ्या सरकारने आता एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या आधारे आमचे सरकार आल्यास तुम्हाला 3000 रुपये देऊ अशी घोषणा केली. ही घोषणा म्हणजे लबाडाच्या घरचं जेवण आहे, अशी मिश्किल प्रतिक्रिया विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी शायना NC यांच्या प्रचार सभेत दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्ता हातात येताच राज्यात अनेक प्रकल्प राबवले. त्याचा एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट, म्हणजे सामूहिक विकास. मुंबईचा विकास साधण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आणि याचा फायदा अनेक सोसायटीला झाला. फक्त एका बिल्डिंगचा विकास न करता जवळच्या 5-6 बिल्डिंगचा विकास साधणार मुंबादेवी विभागाचा क्लस्टर डेव्हलपमेंटद्वारा विकास करण्याची योजना आहे, अशी माहिती शायना NCA यांच्या प्रचार सभेत नीलमताई गोऱ्हे यांनी यावेळी दिली आहे. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.